आज आपण संडे स्पेशल अगदी हेल्दी आणि साध्या सोप्या पद्धतीने हिरव्या मुगाचे आप्पे बघणार आहोत. स्टेप बाय स्टेप एकदम साधी सोपी रेसिपी शेअर केलेली आहे. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी मी इथं एक कप घेतलेला आहे. एक कप मूग म्हणजे दोनशे चाळीस ग्रॅम मूग घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना दुसरा जो आहे तो छोटा कप घेतलेला आहे म्हणजे साठ ग्रॅम तांदूळ. हे दोन्ही पण एक तास मी इथं भिजायला ठेवलं होतं कोमट पाण्यामध्ये. तर मिक्सरच्या जारमध्ये तांदूळ काढूया, त्याच्यानंतर मूग काढायचं आहे, जेवढं बसेल तेवढं यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर ना हिरवी मिरची चवीनुसार घेतलेली आहे, अर्धा इंच आलं टाकायचं आहे आणि एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. तर अशा प्रकारे ज्या प्रकारे आपण इडलीसाठी वगैरे किंवा डोशासाठी पीठ बारीक करतो सेम त्याच प्रकारे होता होईल तेवढं आपल्याला बारीक पेस्ट करायची. तर राहिलेलं पण मूग सेम याच प्रकारे बारीक करून घेऊया. तर सर्व पीठ जे आहे ते बारीक करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये एकदम बारीक केलेलं चॉप केलेलं टोमॅटो टाकलेलं आहे, दोन कांदे बारीक चिरून टाकायचं आहे. हे टाकल्यानंतर ना कोथिंबीर टाकते बारीक चिरून. यामध्येच अगदी चिमूटभर हळद टाकायचं आहे, जास्त हळदीचा वापर करायचा नाही. चवीपुरतं मीठ टाकूया, अर्धा चमचा सोडा टाकायचा आहे आणि सर्व मिक्स करायचं आहे. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते एकदा नक्की चेक करा, जेणेकरून तुम्हाला रेसिपी करताना इझी जाईल. तर एक कपभर पाणी ॲड केलेलं आहे, सर्व मिक्स करूया आणि अशा प्रकारे हे बॅटर तयार व्हायला पाहिजे. तर आता आपण आप्पे करायला घेऊया. या ठिकाणी मी आप्पे पात्र गॅसवरती ठेवलं होतं, एकदम मीडियम गरम करायचं आहे. सर्व साईडने तेल लावून घ्यायचं आहे आणि हे बॅटर थोडं थोडं आपण यामध्ये सोडून घ्यायचं आहे. स्टार्टिंगला हे आप्पे सोडताना आधी कडेने सोडायचं आहे, मधी सोडायचं नाही, कारण तुम्ही स्टार्टिंगलाच मधी सोडलात तर आप्पे जे आहेत ते जास्त डार्क होतात किंवा कलर चेंज होतो, काळपट होतात. त्याच्यामुळे आधी साईडने सर्व बाजूने सोडून घ्यायचं आहे आणि सर्वात एंडला मधी सोडायचं आहे. सर्व सोडून झालेले आहेत आप्पे, त्याच्यावर प्लेट झाकूया. लो फ्लेमवरती एक सात ते आठ मिनटं आपण हे आप्पे झाकून ठेवलेलं आहे. सात ते आठ मिनिट झालेले आहेत. वरून बघू शकता पूर्ण असे कोरडे झालेले आहेत. वरून तेल लावून घेऊया, तेलाऐवजी तुपाचा पण वापर करू शकता आणि पलटून घ्यायचं या याला. अगदी हेल्दी रेसिपी आहे, साध्या सोप्या पद्धतीने मी इथं शेअर केलेली आहे. सर्व बाजूने पलटी मारून झालेलं आहे. त्याच्यानंतर ना परत प्लेट झाकायचं आहे. एक तीन ते चार मिनटं परत एकदा आपण हे झाकून ठेवायचं आहे. तर तीन ते चार मिनटं झालेले आहेत. अशा प्रकारे आपले आप्पे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला एक काढून दाखवते. याचा कलर वगैरे बघू शकता, आतपर्यंत हे चांगल्या प्रकारे बेक झालेले आहेत. तर हे पण काढून घेऊया. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपले हेल्दी असे संडे स्पेशल हिरव्या मुगापासून आप्पे तयार आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये पण नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.